आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं काम चांगलंच प्रगतीपथावर सुरू झालं आहे. 15 तारखेपासून प्रथम वर्गाचे प्रवेश सुरू होणार आहेत आणि त्यांचे क्लास देखील सुरू होतील. या पार्श्वभूमीवर आज आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, डीन म्हणजेच अधिष्ठाता सुधीर चौधरी आणि सामान्य रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्यासह महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी मुलांच्या हॉस्टेलची पाहणी केली. सध्या सुरू असलेल्या सामान्य रुग्णालयाच्या समोर आणि एक त्याच्या पाठीमागे अशा दोन्ही इमारतींची जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सर्वच अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. त्यामुळे आता मुलींचे आणि मुलांच्या हॉस्टेलचा प्रश्न पुढील 4 दिवसांमध्ये मार्गी लागणार आहे आणि लगेचच हे मुलांना हस्तांतरित देखील केल्या जाणार आहेत. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमदार कैलास गोरंट्याल.
हे बघा, मंजूर झालेला मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी यांचा कॅप राऊंड सुरू झालेला आहे आणि 8 या 9 किंवा 10पर्यंत 100 विद्यार्थीचा प्रवेश आपल्या या महाविद्यालयात होणार आहे. पण येणाऱ्या विद्यार्थ्यांचं राहण्याची सोय कुठं करावी म्हणून आम्ही सन्मान्य कलेक्टर, आपले पंचाळ साहेब, डीन साहेब, आपले आदरणीय चौधरी साहेब, नागरे आणि पाटील साहेब, मग इथं महिलांसाठी वेगळं आणि जेंट्ससाठी वेगळं असा 2 हॉस्टेल आम्ही बघितलं. महिलांसाठी त्या पलीकडे करणार आणि जेंट्ससाठी जिथं आपण उभं आहे तिथं करणार आहे. पण इथं बघितल्यानंतर क्लिनिंग नाही आहे, खिडक्या तुटलेल्या आहेत, बाथरूम नाही, वॉशरूम नाही आणि सोलर प्लांट नाही, गरम पाण्याची व्यवस्था नाही आणि मेससाठी व्यवस्था नाही. आणि सन्माननीय कलेक्टरने याची सूचना केलेली आहे. तसं बघितलं तर मेंटेनन्ससाठी 5 कोटी रुपये मंजूर झाले, पण त्याची प्रशासकीय मान्यता आता भेटली. आता टेंडर करणे 7 दिवसात आणि म्हणजे आचारसंहिता लागणार, मग त्यात हे त्रुटी आम्हाला निर्माण होईल. त्यासाठी कलेक्टर साहेबांना मी विनंती केलं ती की तुमच्या अखत्यारीमध्ये जे पैसे देता येईल ते द्या आणि हे हॉस्टेल एक चांगल्या प्रकारचे करून घ्या, अशी सूचना त्यांनी दिलेली आहे. आणि मी आणि कलेक्टर साहेब पूर्ण या दोन्ही हॉस्टेलचा राऊंड घेतलेला आहे. येणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणती सुविधा, त्यांना कोणताही नकारात्मक त्यांच्या डोक्यात येऊ नये त्याप्रमाणे आम्ही काम करतो आहे. नक्कीच एक चांगला हॉस्टेल, चांगला मेस येत्या 15 दिवसात आम्ही करणार आहे, असा मी या आपल्या सर्व अधिकाऱ्यांना पण बोलतो. आणि नागरे साहेबांना यांना विनंती आहे की आता तुम्ही 2 काम कमी करा, पण हा हॉस्टेल आणि लेडीज हॉस्टेल कसा चांगला प्रकार करता येईल तुम्ही रोज व्हिजिट करा आणि करून द्या, एवढं सांग.
सर, हॉस्टेल इकडं आणि पिरियड तिकडं, तर मग काय विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची काही व्यवस्था केलेली का?
हो, नाही, आता ते बघू ना, आता हे विद्यार्थी येणार, हे बघा जास्त डिस्टन्स पण नाही, बाय मोटरसायकल बी गेले, सायकल पण गेले तर काय 2 किलोमीटरपेक्षा जास्त नाही आहे आणि त्याला अडचण होणार नाही ते.